टोमॅटोचे सुधारित संकरित वाण कोणते आहेत मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करा. टोमॅटोचे सरळ वाण म्हणजे धनश्री. हे वाण मध्यम वाढणाऱ्या जवळपास ते मध्यम पल्ल्याच्या बाजारपेठेसाठी उपयुक्त आहे. या वाणापासून हेक्टरी 45 ते 50 टन उत्पादन मिळतं. हे वाण फळ पोखरणारी अळी आणि विषाणूजन्य रोगासाठी प्रतिकारक्षम असून 165 दिवसात उत्पादन मिळवायला सुरुवात होते. दुसरं सरळ वाण आहे भाग्यश्री. भाग्यश्री हे वाण मर्यादित वाढणारं आणि जवळच्या ते मध्यम पल्ल्याच्या बाजारपेठेसाठी योग्य आहे. हेक्टरी 40 ते 45 टन उत्पादन मिळतं. 165 दिवसात उत्पादन मिळायला सुरुवात होते. हे वाण फळ पोखरणारी अळी आणि विषाणूजन्य रोगासाठी प्रतिकारक्षम आहे. टोमॅटोचं संकरित वाण म्हणजे फुले राजा हे वाण सतत वाढणारं असून लांबच्या बाजारपेठेसाठी योग्य आहे. हेक्टरी 55 ते 60 टन उत्पादन मिळतं. फुले केसरी हे वाण मर्यादित वाढणारं, फळांचा रंग केसरी असून उत्पादन हेक्टरी 55 ते 57 टन मिळतं. फुले जयश्री म्हणजे चेरी टोमॅटो. फुले जयश्री अमर्यादित वाढणारं असून उत्पादन हेक्टरी 50 ते 55 टन मिळतं. हे वाण विषाणूजन्य रोगांना मध्यम प्रतिकारक्षम आहे. चांगलं सुधारित वाण विकत घेण्यासाठी गुगल प्ले स्टोअर वरून आजच हॅलो कृषी ॲप डाउनलोड करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.